स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणनं मोटारसायकल चोरास अटक करून त्याच्याकडून चोरीच्या दहा मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत.
गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे आणि त्यांचं पथक माळशिरस शहरात असताना त्यांना माहिती मिळाली की रेकॉर्डवरील मोटरसायकल चोर राहुल वामन शिताप कोळी हा चोरीची मोटरसायकलसह माळशिरस ते अकलूज जाणाऱ्या रोडवरील कोडभावी फाट्याजवळ थांबलेला आहे अशी माहिती मिळाल्यानं त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं सदरची मोटरसायकल टेंभुर्णी येथील जगदंब हॉटेलजवळून चोरून आणल्याचं सांगितलं. याविषयी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. आरोपी राहुल वामन शिताप कोळी याच्याकडे आणखीन चौकशी केली असता त्यानं त्याच्या आणखीन एका साथीदारासोबत टेंभुर्णी, माढा, मोहोळ, सांगोला, इंदापूर, लोणंद आदी ठिकाणाहून मोटरसायकली चोरल्याचं सांगितलं. त्याच्याकडून एकूण दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या दहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून विविध पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हे दाखल झाले आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीण सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, विजय शिंदे आणि त्यांच्या पथकातील ख्वाजा मुजावर, नारायण गोलेकर, धनाजी गाडे, सलीम बागवान, मोहन मनसावाले, सागर ढोरे पाटील, अक्षय दळवी, अक्षय डोंगरे, अजय वाघमारे, यश देवकते, विनायक घोरपडे यांनी पार पाडली.